हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 3 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय आणि girija ही चक्क रुद्रप्रताप म्हणजेच nageshwarच्या घरी पोहोचलीये. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उर्वशीला स्टेजवर पाहून गिरिजाला खूप राग येतो आणि ती विशाखाला तिच्याबद्दल सांगते, याच बाईने मुनूच्या अंगावर चिखल उडवला, नंतर घरी येऊन माझ्या बाबांना चिखलात लोळवलं. विशाखाला तिचा खूप राग येतो. तर उर्वशी सर्वांना नमस्कार करत असते. या महिला मंडळाच्या अध्यक्षा स्टेजवर अनाउन्समेंट करतात की या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत nageshwar Ghorpade. nageshwar सर्वांना नमस्कार करत स्टेजवर येतो, पण स्टेजवर आल्यानंतर त्याच्या हातातील जे ब्रेसलेट असतं त्या वाजू लागतं आणि हे ऐकून गिरिजाला पुन्हा एकदा तिचं लहानपण आठवतं. लहानपणाचे दृश्य तिच्या डोळ्यासमोर येतात. ती कान बंद करून घेते आणि तिला गरगरायला लागतं. विशाखा विचारते काय झालं, तर girija तिला सांगते हा तोच आवाज आहे जो ऐकला की मला गरगरतं, ते समोर सगळ्या गोष्टी येतात. विशाखा गिरिजाला शांत करते. त्यानंतर अध्यक्षा उर्वशी आणि nageshwarला स्थानापन्न व्हायला सांगतात. rudra गिरिजाकडे चोरून चोरून पाहत असतो. त्यावेळेस अध्यक्षा girija आणि nageshwarचं खूप कौतुक करतात की दरवर्षीप्रमाणे nageshwar Ghorpade आणि उर्वशी यांच्यामुळे हा कार्यक्रम होतोय, त्यांचं खूप खूप अभिनंदन. नवदुर्गांचा सन्मान त्यांच्यामुळे शक्य झाला आहे. nageshwar खुश होऊन उर्वशीला म्हणतो, आमच्या प्रचाराचा नारळ आजच फुटला म्हणून समजायचा. तर उर्वशी म्हणते, दादासाहेब याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम करूया आपण तुमचा प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी, तुम्ही काळजी करू नका. nageshwar म्हणतो, तुमच्या महिला मंडळाच्या सगळ्या बायकांना कामी लावायचं, सगळ्यांकडून प्रचार करून घ्यायचा. उर्वशी हो म्हणते. त्यानंतर अध्यक्षा एक एक करून सर्व नवदुर्गांना स्टेजवर बोलवते, ज्या स्त्रियांनी समाजासाठी काहीतरी चांगलं काम केलंय, आणि nageshwar Urvashi त्यांचा सन्मान करू लागतात. उर्वशी सुवासिनी बायकांची ओटी भरू लागते, तर कुमारिका मुलींना साडी आणि श्रीफळ देत असते. तेव्हा लवकरच गिरिजाचा नंबर येईल, girija स्टेजवर येईल असा विचार करून rudra खूप खुश होतो. आणि सगळ्यात शेवटी अध्यक्षा चक्क girija Lokhande हिचं नाव घेते आणि तिला स्टेजवर यायला सांगते. गिरिजाला जबर धक्काच बसतो. माझा सन्मान कसा हाच प्रश्न तिला पडतो. तर उर्वशीला आठवतं, ही तर तीच girija Lokhande जिने रुद्रप्रतापची कंप्लेंट केली होती, आता मी तिला सोडणार नाही असा विचार ती करते. तर गिरिजाला प्रश्न पडतो, माझा सन्मान का, मी नेमकं काय केलंय? विशाखा तिचं अभिनंदन करते. तेवढ्यात अध्यक्षा सांगतात की girija लोखंडेने खूप मोठं काम केलंय. तिच्या साडीच्या दुकानात जो मॅनेजर मुलींचे लपून फोटो काढत होता, त्यांना ब्लॅकमेल करत होता, त्याला पोलिसांच्या हस्ते पकडून दिलंय. त्यामुळे गिरिजाला आश्चर्याचा धक्काच बसतो. तर nageshwar म्हणतो, वा वा वा, खूप भारी काम केलंय, यांचा सन्मान तर व्हायलाच हवा.
अध्यक्षा गिरिजाला स्टेजवर बोलवतात, पण girija चिडून म्हणते, मला नाही जायचंय, या नालायक बाईच्या हातून मी कोणताही सन्मान स्वीकारणार नाही. तर विशाखा तिला समजावून सांगते, उलट तू जा, तू गेलीस तर तिला तिची लायकी समजेल, तू किती भारी काम केलंय हे तिला कळेल. उर्वशी गिरिजाला पाहते आणि तिला सगळ्या गोष्टी आठवतात. याच मुलीने आपल्या अंगावर चिखल उडवला होता, rudra ची कंप्लेंट केली होती, त्यामुळे ती गिरिजाकडे रागारागाने पाहू लागते. girija ही स्टेजवर येते आणि उर्वशीकडे रागारागाने पाहत असते. सगळेजण टाळ्या वाजवतात. rudra चांगलाच खुश होतो. नागेश्वरला मात्र काहीच माहीत नसतं आणि nageshwar गिरिजाचं कौतुक करतो. तुझ्यासारख्या मुली संपूर्ण देशात असायला हव्या असं म्हणून तो गिरिजाला आशीर्वाद देतो. त्यानंतर girija ही पुढे येते. nageshwar गिफ्ट देऊन तिचा सत्कार करतो, पण त्याच वेळेस दिवे जातात. सगळेजण म्हणतात, लाईट कशी गेली, लाईट कशी गेली. nageshwar सांगतो, जा रे कुणीतरी आणि लाईट सुरू करा. rudra त्याच्या मित्राला घेऊन लाईट सुरू करायला जातो. तेव्हा nageshwar हा गिरिजाकडे पाहतो तर त्याला चक्क देवीचा दृष्टांत होतो. गिरिजाच्या पाठीमागे त्याला देवी आई दिसते चतुर्भुज रूपामध्ये. तिच्या हातात तलवार दिसते आणि त्याला आठवतं की या देवीने आपला शिरच्छेद केला होता. तो मागे जातो तर जो बेंच असतो त्याचा खिळा त्याच्या हाताला लागतो, त्याच्या हाताला जखम होते आणि तो चक्क खाली कोसळतो आणि गिरिजाच्या पायावर त्याचं रक्त सांडतं. आणि तो वर पाहतो तर गिरिजामध्ये त्याला देवीचं चतुर्भुज रूप दिसत असतं. आता आपण मेलो असेच त्याला भीती वाटते. तेवढ्यात दिवे येतात आणि nageshwar हा आपल्या पायावर लोटांगण घालतोय हे पाहून गिरिजाला जबर धक्काच बसतो, उर्वशीलाही धक्का बसतो. सगळे म्हणतात, हे काय होतंय, असा हा खाली कसा काय पडला. nageshwar लगेचच उठून उभा राहतो. girija म्हणते, तुमच्या हाताला किती लागलंय, किती रक्त येतंय. उर्वशीही घाबरते आणि म्हणते, फर्स्ट एड बॉक्स घेऊन या, डॉक्टरला बोलवा. तर nageshwar म्हणतो, एवढं काही नाग लागलंय, थोडंसं रक्त आहे. तो रुमालाने हे रक्त पुसतो. सगळ्यांना आश्चर्य वाटतं. उर्वशी गिरिजाजवळ येते आणि विचारते, तू काय केलंय आमच्या दादासाहेबांना, तूच सगळं हे केलं ना, खरं खरं सांग. तर girija म्हणते, मी काही नाही केलंय, उलट तुम्ही माझ्या बाबांबरोबर काय केलं, तुमची हिंमत कशी झाली सगळं करायची, तुम्हाला लाज नाही का वाटत? तर उर्वशी चिडून म्हणते, लायकीत राहायचं, जास्त बोलायचं नाही. सगळे लोक त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. तर nageshwar म्हणतो, दीदी गप्प बसा, तुमच्यात जे काही घडलंय ते मला नंतर सांगा, पण आता लोकांसमोर तमाशा करू नका, हे घ्या, त्यांचा सन्मान करा. असं म्हणून तो उर्वशीला गिरिजाला साडी आणि श्रीफळ द्यायला सांगतो. girija त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. उर्वशी नाईलाजाने गिरिजाला साडी आणि श्रीफळ देते आणि त्यानंतर girija ही स्टेजवरून खाली उतरते. nageshwar आणि उर्वशी सगळ्यांचे आभार मानतात आणि आम्हाला महत्त्वाचं काम आहे असं म्हणून तेथून धावत पळत निघून जातात.
तर उर्वशी ही खूप चिडलेली असते. इकडे रुद्रप्रताप आणि त्याचा मित्र गिरिजाकडे पाहतात. गिरिजाचा सन्मान झाला, मी ते मिस केलं म्हणून रुद्रला वाईट वाटतं. तेवढ्यात मंडळाच्या अध्यक्षा गिरिजाजवळ येतात आणि म्हणतात, तुझं खूप कौतुक वाटतंय, एवढ्या लहान वयात तू एवढं मोठं धाडस केलं. तर girija विचारते, तुम्हाला हे सगळं कसं कळलं, माझं नाव कोणी सांगितलं? अध्यक्षा म्हणते, स्पेशल रेकमेंडेशन होतं रुद्रप्रताप घोरपडे यांच्याकडून. गिरिजाला आश्चर्याचा धक्काच बसतो. तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात की रुद्रने आजपर्यंत आपल्यासाठी काय काय केलंय. ती म्हणते, मला त्यांना भेटायचंय, कुठे आहेत ते? अध्यक्षा म्हणते, तू त्यांना भेटली नाहीये का? पाहते तिकडे, असं म्हणून ती रुद्रकडे हात दाखवते, पण तोपर्यंत rudra तेथून निघून जातो. girija त्याच्या मागे मागे येते. तेवढ्यात rudra तिच्या समोर येतो. girija म्हणते, अरे प्रभास, तुम्ही येथे. हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात मित्र तेथे येतो. मित्राला पाहून गिरिजाही खुश होते. त्यानंतर हे दोघे एकमेकांशी गप्पा मारतात. rudra गिरिजाचा हात हातात घेतो, तिला कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो आणि पुन्हा एकदा तिच्या सौंदर्यामध्ये हरवून जातो. मित्र त्याला भानावर आणतो. तर दुसरीकडे वासंती घरी असते आणि घरात कोणीही नाहीये, उर्वशी आणि दादासाहेब नाहीये हे पाहून ती चक्क प्रभासला हॉलमध्ये आणते आणि त्याला म्हणते, दादा मला माहितीये तुम्हाला त्या रूममध्ये एकदम कोठडीसारखं वाटतं, बाहेर आलं की तुम्हाला बरं वाटतं, पण मी तरी काय करू, घरात नेहमी कुणीतरी असल्यामुळे मला तुम्हाला बाहेर आणता येतच नाही, पण आता सगळे बाहेर गेलेत ना म्हणून मी तुम्हाला आणलंय. ती मागे येऊन पाहते तर प्रभास हा त्याच्या व्हीलचेअरवर नसतो. वासंती खूप घाबरते आणि प्रभास दादा, प्रभास दादा अशी हाक मारते. तर प्रभास हा चक्क तिच्यासमोर स्वतःच्या पायांवर उभा राहतो आणि म्हणतो, अक्का मी येथे. वासंतीला जबर धक्काच बसतो, कारण ज्या प्रभासला इतक्या दिवस पॅरालिसिस झालाय त्याला स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाही, नीट बोलता येत नाही असं तिला वाटायचं. तो प्रभास तिच्यासमोर चक्क उभा असतो, त्याला बोलता येत असतं आणि तो हसत असतो. हे पाहून वासंतीला जबर धक्काच बसतो. वासंती विचारते, दादा तुम्ही कधी ठीक झालात, कसे ठीक झालात? तर प्रभास सांगतो, अक्का सगळं तुमच्यामुळे झालंय. तुम्ही मला सांगितलं की उर्वशीने दिलेली औषधं घेत जाऊ नका, मी ते औषध घेणं बंद केलं, तुम्ही दिलेलं औषध घेतलं आणि मी पूर्णपणे बरा झालोय. पण हे त्या नराधमांना कळायला नको, कारण या घरची खरी मालकीन, या संपत्तीची खरी मालकीन लवकरात लवकर या घरात यायला हवी. मी तिला शोधून काढणार आणि त्यासाठी मला जायला हवं. वासंती विचारते, तुम्ही आत्ता जाणार का? तर प्रभास सांगतो, नाही मी आत्ता नाही जाणार, रात्री तुम्ही हा दरवाजा उघडा ठेवा, रात्री मी बाहेर जाईल आणि त्या मुलीला शोधून काढेल. ती जेव्हा येईल तेव्हाच या नराधमांना घराच्या बाहेर काढेल, त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा देईल. हे ऐकून वासंतीला खूप आनंद होतो. पण त्याच वेळेस दरवाजा वाजतो. उर्वशी आणि दादासाहेब nageshwar घरी पोहोचतात आणि प्रभासला स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहून, बरं झालं पाहून त्यांना जबर धक्काच बसतो.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की गुरुजी nageshwarला एक व्रत करायला सांगणार. संध्याकाळपर्यंत हे पाणी गढूळ झालं तर धोक्याची घंटा असं ते सांगतील. तर इकडे उर्वशी ही गिरिजाच्या घरी येईल आणि चक्क तिच्यावर पैसे फेकून मारणार आणि लक्ष्मीचा अपमान झाल्यामुळे nageshwarचं पाणी गढूळ होईल आणि तो खूप चिडेल. तर दुसरीकडे girija ही चक्क nageshwarच्या वाड्यावर पोहोचणार, पण घरी आल्यावर तिला पुन्हा एकदा चक्कर येईल. त्याच वेळेस rudra तेथे येईल आणि तिला सावरेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.